नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बघा, ह्यो जो वळवळ करतोय का, हे दुसरं तिसरं काय नसून नागच आहे. बघा, त्याचं झालं असं, मी मारुतीच्या मंदिरामध्ये दररोजच्या प्रमाणे वात लावण्यासाठी गेलो होतो. मारुती म्हटलं तर काय, जागृत देवस्थान प्रत्येक गावात असतंच. मग वात लावायला गेल्यानंतर हा बादर देवळीतच होता. अचानक हात घालणार तो परे तोवर हात दिसला. आता त्याच्यानंतर काय घडलं ते तुम्ही तुमच्या डोळ्यांनीच बघा. लईच डेंजर होता राव.